हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे भरलेली मिरची. या मिरचीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. अर्धा वाटी पांढरे तीळ हे सुद्धा थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर याच्यामध्ये काही सुके मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर टाकायची आहे. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे धने पावडर टाकायची आहे व दोन चमचे गरम मसाला घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. हे मी मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. तर याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं, मिरचीमध्ये भरायला हे सोपं जातं. याच्यामध्ये बारीक करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी डाळीचं पीठ न वापरता हे सारण तयार केलेलं आहे. हे अगदी झटपट असं बनवून तयार होतं. आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे सारण आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. आता इथे मी या मिरच्या स्वच्छ धुवून याप्रमाणे कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया. या मिरच्या चवीला अजिबात तिखट नसतात. आता या मिरचीमध्ये मावेल एवढं सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला या मिरचीमध्ये सारण भरायचं आहे. तर मी दुसऱ्यासुद्धा मिरचीमध्ये सारण भरून दाखवते. तर याचप्रमाणे आपण बाकीच्या सर्व मिरच्यांमध्ये सारण भरून घेऊया. या भरलेल्या मिरच्या जेवतेवेळी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतात. आता मी बाकीच्या सर्व मिरच्यांमध्ये हे सारण भरून घेते. तर इथे मी सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. हे तेल आपल्याला पॅनच्या सर्व बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण ज्या भरून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत. एका वेळेला चार ते पाच मिरच्या आपल्याला या पॅनमध्ये ठेवायच्या आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर हे झाकण काढून आपल्याला या मिरच्या पलटवून घ्यायच्या आहेत.
याप्रमाणे आपल्याला या मिरच्या पलटवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता या मिरच्या खालच्या साईडने छानपैकी फ्राय झालेल्या आहेत. आता आपण याला पलटवून घेऊया. परत याच्यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनिटे आपल्याला या मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या मिरच्या छानपैकी बनवून तयार झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. या भरलेल्या मिरच्या चवीला खूप छान लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.